मुक्ताईनगर नगरपंचायतद्वारा आज सकाळपासूनच अतिक्रमण काढण्याची मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. मुक्ताईनगर शहरातील प्रवर्तन चौक, वरणगाव रस्ता, बोदवड रस्ता तसेच भाजी गल्ली या परिसरातील संपूर्ण अतिक्रमण काढण्याची मोहीम नगरपंचायतने हाती घेण्यात आलेली आहे. माझ्या माहितीनुसार काही अंतर दुकानदारांना मागे सरकवण्यासाठी म्हणजेच की रस्त्यावर आलेलं अतिक्रमण कमी करण्यासाठी प्रशासनातर्फे ही भूमिका घेण्यात आलेली असली तरीसुद्धा गेल्या पंचवीस वर्षामध्ये पाच ते सहा वेळेला हे अतिक्रमण उठलेले आहे आणि पुन्हा जैसे थे अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण होत आहे. मुक्ताईनगर शहरातील तरुणांना हाताला काम आणि पोटाला दाम असेल तर मग मात्र अतिक्रमण होणार नाही. मात्र शहरात जर काम उपलब्ध नसेल तर तरुण यांनी रोजगार काय करावा? या ठिकाणी अनेक तरुण रोजगार असे आहेत की ज्यांनी वडापावची गाडी सुरू केली असेल, भजेवड्याची गाडी सुरू केली असेल, चहाचे दुकान टाकलेले असेल, हे सर्व सुशिक्षित असे बेरोजगार आहेत. अशा बेरोजगारांसाठी प्रशासनातर्फे कोणतीही पावले उचलले जात नाही. विशेष म्हणजे पक्की दुकाने असणे ही यांची मागणी आहे. आम्ही अतिक्रमण करणार नाही असं त्यांचं स्पष्ट म्हणणे आहे. तरीसुद्धा प्रशासन काही वर्ष गेल्यानंतर त्यांचे अतिक्रमण हटवत आहे आणि पुन्हा जैसे ती स्थिती ही होत आहे. विद्यमान काळामध्ये प्रशासनातर्फे अतिक्रमण हटवण्यात येत असले तरी भविष्यामध्ये या अतिक्रमणधारकांना पक्की दुकाने
काढून द्यावे हे आमची मागणी आहे. हा टपरी मुक्त व्हायचं आम्हाला. आम्हालाही अतिक्रमण करायचं नाही याच्या पुढे, पण तुम्ही सहकार्य करायला पाहिजे आम्हाला.
प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे?
अपेक्षा अशी आहे की आम्हाला लवकरात लवकर दुकानाची मागणी आहे आमची आता.
आज अतिक्रमण काढताय, काय तुमचं म्हणणं काय आहे दुकानदार म्हणून? तुमचं नाव सांगा आधी.
अ, माझं नाव दीपक संतोष घुले. दीपक संतोष घुले माझं नाव. माझं शिक्षण पोस्ट ग्रॅज्युएट झालेलं आहे हिंदीमधून आणि मुक्ताईनगर तालुका हे एकदम तापी तीराच्या संगमावर गाव असलेलं आहे, पण उद्योगधंदा नाही आहे, हातावर पोट आहे. आता काय आहे, प्रशासन काय करते, नगरपंचायत प्रशासन सी ओ बदलले की तुम्ही नोटिसा देताय, आमचं हातावर पोट आहे, आम्ही ना काय करायचं? तुम्ही येताय, नोटिसा देताय. मागे सव्वीस ज- डिसेंबरला नोटीस दिली, एक तारखेला एक जानेवारी नवीन वर्षाच्या लोक शुभेच्छा देता, हे आम्हाला देता की नोटिसा देता? मग आम्ही ना काय करायचं आता? तुम्ही प्रशासनानं जे सी बी आणलाय, पोलीस प्रशासन आणलाय, आमच्यावर दबाव टाकताय, दुकानं उठायला लावताय. हां, मग आम्हाला प्रस्तावित जागा द्या ना तुम्ही कुठे करून व्यवस्था. प्रशासन म्हणते आम्हाला जागा देत आहे, पण मग प्रशासन त्यासाठी पुढाकार कधी घेईल?
कशाचं दुकान?
माझं वडापावचं दुकान आहे. अरे
पोस्ट ग्रॅज्युएट झाल्यानंतर तुम्हाला वडापावचं दुकान सन्मानानं व्यक्ती चालवतो आहे, असं असताना सुद्धा प्रशासन त्यांना जगू देत नाही अशी भूमिका आहे का तुमची?
पोलीस प्रशासन आणि स- नगरपंचायत प्रशासनानं दडपण्याचा प्रयत्न करताना आम्हाला आम्हाला यांना पर्याय व्यवस्था करून द्यायला पाहिजे. आमचं दुकान रेस्ट हाऊस जवळ आहे आणि त्या लाईनला मागे रेस्ट हाऊसच्या भिंतीजवळ त्या नगरपंचायत प्रशासनाने अतिक्रमण केलं. दोन हजार एकवीस पासून तिथं काहीच नव्हतं. चौफलीवर तो जेव्हा अतिक्रमण उठलं दोन हजार एकवीसला तेव्हा त्यांनी तिथं तार कंपाऊंड केला आणि बी एन सीवाले म्हणतात की ते आमची जागा आहे. पण नगरपंचायत जर अतिक्रमण उठवते तर आम्हाला त्या तार कंपाऊंडमध्ये जागा करून द्यावे भाडेतत्वावर. जसं पेट्रोल पंपासमोर हेडगावर कॉम्प्लेक्समध्ये करून दिलेलं आहे तशी आम्हाला पर्याय व्यवस्था करून द्यावी अशी आम्हाला प्रशासनाला विनंती आहे.
तर आज मुक्ताईनगर नगरपंचायततर्फे मुक्ताईनगर शहरातील प्रवर्तन चौकातील त्याचबरोबर भाजी गल्ली आणि वरणगाव रस्ता या रस्त्यांवरील अतिक्रमण काढण्यात येत आहे. आणि अतिक्रमण काढत असताना व्यावसायिकांवर अन्याय होणार आहे का, तर याचे उत्तर हो असे आपल्याला मिळते आहे. कारण व्यावसायिक हे स्वतः काबाड कष्ट करून या ठिकाणी व्यापार करत आहेत. छोटे मोठे धंदे, ज्यामध्ये आता आपण पाहिलं की वडापावची गाडी आहे, पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थी आहे, नोकरी नाही म्हणून व्यवसाय करतोय. जर व्यवसाय करत असेल तर सन्मानाने करत आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाने या व्यावसायिकांना त्रास द्यावा किती याचा विचार नक्कीच केला पाहिजे. या ठिकाणी जे अतिक्रमण आहे, मान्य आहे की अतिक्रमण आहे, परंतु उभे उभे असलेले जेवढे दुकानदार आहेत हे सर्व दुकानदार या ठिकाणी व्यापार करणारे आहेत. थोडीफार प्रशासनाला अडचण होत असेल तर ती जागा मागे सरकवायला काही हरकत नाही, परंतु तरी सुद्धा मुक्ताईनगर शहरामध्ये जर आपण विचार केला, रस्त्याचे प्रश्न आहेत, पूर्ण गावामध्ये खड्डे पडलेले आहेत, दोन दिवसावर पावसाळा आलेला आहे, असं असताना गटारी तुंबलेले आहेत, म्हणजे नालेसफाई केलेली नाही आहे. संपूर्ण प्रत्येक वार्डामध्ये आपण जर पाहिले तर रस्ते जे बनवलेले रस्ते खराब झालेले आहेत आणि काही काही वार्डांमध्ये रस्ते बनलेले नाही आहेत. स्वच्छतेचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, इतर सगळे प्रश्न असताना प्रत्येक वेळेस दोन चार वर्ष झाल्यानंतर अतिक्रमण काढण्यासाठी उठायचं आणि या व्यापाऱ्यांचे दुकान उठवायचे व त्यांना बेरोजगार करण्या करायचं, जेणेकरून भविष्यात यांनी गुन्हेगारी करायची का, असा प्रश्न या मुक्ताईनगर शहरात निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. कॅमेरामन संजय वाडिलेसह विनायक वाडेकर, Wadekar Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुक्ताईनगर शहर हे टपरीमुक्त शहर व्हावे अशी अपेक्षा सर्वसामान्य जनता, व्यापारी यांची आहे. त्याचसोबत सत्ताधाऱ्यांची मानसिकतासुद्धा या संदर्भात आहे. मात्र या टपरीमुक्त शहराला अजून किती दिवस प्रतीक्षा करावी लागणार या प्रतीक्षेत सर्वसामान्य जनता नक्कीच आहे. धन्यवाद. सबस्क्राईब, लाईक, कॉमेंट व शेअर करा. Wadekar Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.